नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली आणि आता सकाळचे 11 वाजले, 11 वाजून 5 मिनिट झाले. थकवा आलेला होता. काल पूर्ण दिवस आराम केला, फक्त पूजा केली, रात्री वाचन वगैरे केलं, काय केलं काही दाखवलं नाही मी. आणि फक्त मी 17 अध्याय वाचले, पुढचे 4-5 अध्याय साहेबांनी वाचले. मला बसायलाच होत नव्हतं. पितरांचं जेवण वगैरे कंटिन्यू उभी, आणि मग त्यांनी खूप असा थकवा येऊन गेला मला. तर <laughs> जाऊ द्या, असू द्या, ते काय होतं आहे. देवपूजा वगैरे सगळं झालं आहे. झाडाला छान फुलं आलेली आपले. हे बघा, 2 जास्वंद आलेली आणि एक मोगरा, 2 मोगरा आले पण एक गळून पडलं खाली तिकडे, आणि 2 जास्वंद मग इथे पाहिले. इकडची पण इकडे तुपाचा दिवा चालू असतो, इकडे तेलाचा, दूध साखरेचा नैवेद्य ठेवलेला आहे दोन्हीकडे. दीदी झोपलेली आहे, तिची नाईट आहे, पण दीदी आज इकडे झोपलेली आहे. आणि माझं गपचूप किचनमध्ये काम चालू होतं आणि हळू बोलते त्याच कारणाने का तिची झोप नको मोडायला. किचनमध्ये काय काय कामं केली, दरवाजा लावून केली, ते पण तुम्हाला दाखवते. तर मग किचनमध्ये मी असा दरवाजा पूर्ण पॅक करून घेते. हा दरवाजा आपले कसे एकदम मजबूत आहेत बघा, जाड आहेत दरवाजे, याने जाड बघा किती आहेत. तर याने आतला आवाज तिकडे बाहेर जात नाही, तिकडचा आवाज इकडे येत नाही. तर ती झोपलेली असते तेव्हा मी कुकर लावलेले होते, कुकर लावलेले, फूड प्रोसेसर लावलेलं पीठ मळायसाठी. 2-2 कुकर होत होते. इकडे एक भाताचा साईडला ठेवला थंड व्हायला, इकडे चणे लावलेत, तेल मीठ हळद घालून चणे लावले, पण याचे काही व्हिडिओ घेतला आणि मी आत्ताच मोबाईल हातात घेतला. एक तांब्या पाणी गरम करून घेतलं आहे, कांदा टमाटा कापून घेतला, लसूण चेचून ठेवला आहे, कोथिंबीर धुवून ठेवली आणि जे पाहिजे त्या भाज्या मी मसाला डबा, वाटण वगैरे सगळं काढून घेतले. आता भाजी फोडणीला घालते तेव्हा तुम्हाला दाखवते. असं करावं लागतं. सकाळी 5:30ला येते, आता संध्याकाळी 4:30ला जाईल तर सकाळी 5:30ला घरी येते, त्यानंतर झोपते, तर तिला पुन्हा 3 वाजता उठावं लागतं. मग 1-1.5 तासामध्ये आंघोळ बिंघोळ आवरणं, 3 वाजेपर्यंत तिची फुल झोप झाली पाहिजे, म्हणून मला एवढी काळजी घ्यावं लागते. <laughs> काय करणार आता, रात्रभर जागायचं बघा. आपली थोडी जरी झोप नाही झाली तरी आपल्याला किती चिडचिड येते किंवा आपलं डोकं बिकं दुखायला लागतं. आणि तिला आज 2 महिने होऊन गेले, कंटिन्यू नाईट चालू आहे. आणि ती चालली आता वृंदावनला. मेन म्हणजे आता आज आणि उद्याच कामाला जाणार, रविवारी ती आजच जाणार, उद्या शनिवार आहे, आजचा दिवस शुक्रवार आहे, उद्या सुट्टी घेऊन सगळी तयारी करायची आणि परवा सकाळी म्हणजे शनिवारच्या रात्रीला तिला घरातून निघावं लागेल. आपले व्हिडिओ लेट येतील. रविवारी सकाळची 7ची फ्लाईट आहे तिची दिल्लीला, म्हणजे इथून आपलं सांताक्रूज एअरपोर्ट ते दिल्लीपर्यंत सकाळी 7ची फ्लाईट आहे, तर तिथे पोचतील ते 10 वाजता. मग तिथून पुढे 3 दिवस ती वृंदावनमध्ये, 3-4 दिवस आहे, 4 दिवसाचं आहे, तर ती वृंदावनला जाणार आहेत. म्हटले आजच्या दिवस तिला फुल आराम करू दे, म्हणून माझं गपचूप काम चाललं आहे. आणि यशने नवीन चॅनल चालू केला आहे, मी कम्युनिटीला पण टाकलं आहे. आणि यशने तो गेमिंग चॅनल चालू केला आहे, मी तुम्हाला सांगेल. ते कम्प्युटरचं वगैरे त्यांनी सगळं सेटअप केलं आहे तिकडं, ते असतं मुलांचं काही आहे. तर YG is live असं काहीतरी त्याचं नाव आहे, YG is live. तर तो लाईव्ह असणार, रोज लाईव्ह येणार तो. तर त्यालाच मी बोलायला लावेल, ते काय आहे तर व्यवस्थित सांगेल तो. पण मी तुम्हाला छोटीशी माहिती देते का मी कम्युनिटीला टाकलं आहे त्याचं चॅनलचं नाव. तर ठीक आहे, चला आता भाजी बनवायला घेते. तर आता कढई गरम झाली. हे आपलं शेंग तेल आहे बघा. मागे फक्त एक दिवस मी एमर्जन्सी सनीची पिशवी मागवलेली आहे आणि आता शेंगतेलचा डबा साहेब घेऊन आले. एक पळी तेल घातलं आहे. तर मला बनवायचं आहे जो आपला गावठी वाल असतो, वालाच्या शेंगा, ती पापडी वेगळी आणि हा वाल वेगळा. याला कोण घेवडा बोलतो कोण, पण आमच्याकडं वाल बोलतात, गावठी वाल बोलतात त्याला. कढई गरम झाली, एक चमचाभर मोहरी, एक चमचाभर जिरा आणि ठेचलेला लसूण, थोडासा टमाटा, कांदा नाही घालायचा. कढीपत्ता झाडाचा काढला नाही मी तिकडनं, तरी चांगलं परतून घेते. टमाटा परतलाय, थोडीशी कोथिंबीर कापली आत्तापुरती, दुसऱ्या भाजीसाठी तशीच ठेवली. मी कोथिंबीर लवकर कधी कापून ठेवत नाही, काळी पडते. अशी धुवून ठेवा किती पण वेळ, पण कापून ठेवली की काळी होणार. एकदम थोडीशी हळद, अर्धा चमचा काश्मीरी पावडर, कांदा लसूण मसाला 1 चमचा, धना पावडर नाही घालायची. हे एकदम प्लेन भाजी अशी, फक्त लसूण टमाटा जिरा मोहरीची फोडणी. स्वच्छ धुवून ठेवलेत मी. याच्या ज्या ह्या बिया असतात ना, खूप चविष्ट असतात, एकदम चव लागते यांना. या मला करायच्या होत्या हिरव्या मिरचीमध्ये, पण दीदीला शक्यतो शेंगदाण्याची भाजी जास्त कुठली आवडत नाही. आता चवीप्रमाणे 1 चमचाभर मीठ घातलं आहे, छोटा चमचा आहे आपला. चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं, हे वाफेवरच होऊ द्यायचं आहे.
घट्ट बसते चांगलं पॅक एकदम, कुठून वाफ जात नाही. इथून जी जायची असते ती इथून जाते फक्त. हे खूप भारी आहे आणि मजबूत आहे खूप. आता ही कढई इकडे ठेवते आणि इथे चण्याच्या भाजीला फोडणी घालते. तर बघा, तिकडच्या गॅसवर मी ती भाजी उतरून ठेवली. हा गॅस चालूच ठेवला आहे. मी तेल, मीठ आणि थोडीशी हळद घालून चणे शिजायला घातलेले. एकदम मस्त शिजले. गावचे चणे आपले, लालवाले चणे एकदम छान शिजलेत. आता हे ओतून घेते डब्यामध्ये. पाणी गरम करून ठेवलेले मी भाजीसाठी. थोडंसं कुकर जरासं धुवून घ्यायचं, म्हणजे फोडणी करपणार नाही त्याला. चला आता या भाजीला फोडणी घालते. तर ही भाजी मला आज हे काळं वाटण जे मी करून ठेवलं आहे, हे कांदा खोबरं जे जाळीवर भाजून, मिरची, अद्रक, लसूण सगळं असं कोथिंबीर वगैरे भाजून मस्त असं मीठ घालून परतून ठेवले आहेत मी. हे जाळीवर भाजलेलं कांदा जे लाल बनवते ते वेगळं आणि हे काळं बनवते वेगळं. आज काळ्या मसाल्यातले मला चणे बनवायचे आहेत. तर कुकर गरम झालं आहेत, तेल घातले थोडंसं. इकडचा गॅस कमी ठेवला आहे मी. तिकडे भाजी बनवतो इकडे पण लक्ष आहे. तेल गरम झाले तर फक्त थोडेसे जिरे घालायचे, अर्धा चमचा भर, कारण या भाजीला काही जास्त मोहरी जिऱ्याची आपली गरज नाही फोडणीची. आता हा लसूण चेचून ठेवलाय तो घेते. एक कांदा कापून घेतलाय मी. शेंगाच्या भाजीला कांदा नाही घातलाय. कांद्याबरोबर आता टमाटा पण टाकून देते, चांगलं गळवून घेते दोन्ही पण. असं कोथिंबीर कापते तोपर्यंत. कांदा टमाटा परत आता कोथिंबीर पण फोडणीमध्ये घालते. इकडे भाजी मी वाफेवर चांगली दोन वेळा अशी हलवून वगैरे घेतली, म्हणजे चांगली हलवून व्यवस्थित अशी शिजून जाईल बारीक गॅसवर. बारीक गॅस ठेवलेला आहे आणि झाकण घट्ट इकडे. आणि इकडे कांदा टमाटा कोथिंबीर मस्त परतले बघा एकदम. कुकरला वगैरे न लागू देताच मी छान असं बारीक गॅसवर परतवले. आता इथे थोडीशी हळद, चणे शिजायला मी थोडी हळद घातली, थोडीशी हळद आणि एक चमचाभर धना पावडर. आणि आता ही तर फक्त मी अर्धा चमचा काश्मीरी पावडर, कारण हिरवी मिरची आपल्या वाटणामध्ये, आणि अर्धा चमचाच कांदा लसूण मसाला, म्हणजे दोन्हीचं कॉम्बिनेशन चांगलं व्हावं. आणि हे काळं वाटण, कारण यात हिरवी मिरची घातलेली आहे मी आणि गावच्या मिरच्या होत्या, खूप तिखट होत्या त्या.
हे गरम पाणी करून ठेवले, कधीच केलं मी. फास्ट गॅस करून चांगलं मस्त हे वाटण परतून घेते कांदा टमाट्यामध्ये. थोडंसं पाणी घातलं तर मसाले करपत नाही खाली. आता मी वाटणामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि चणे शिजायला पण मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. हा छोटा चमचा एकदम भरून नाही घेतला, थोडंसं अर्ध्याला जास्त मीठ घातलं भाजीसाठी, एवढं होऊन जाते बरोबर. ते मीठ कमी झालेलं बरं, पण जास्त झालं की भाजी कुठली मग खायला व्यवस्थित होत नाही. मस्त वाटण परतलंय, तेल सुटलंय चांगलं, खूप तेल नाही घातलंय. आता तेलाचं प्रमाण खूप कमी केलं. पुन्हा एखाद्या भाजीलाच वाढतं तर मग त्याचं कवर करण्यासाठी बाकीच्या भाज्यांना कमी, कारण आता वाटण परतायला आणि चणे शिजायला पण तेल होतं. डबा गरम आहे, भाजीला कलर एकदम मस्त वाटतोय, काळं वाटण असले ना. आता मी परवा पित्राच्या जेवणाला सार बनवलेला होता. जे जे जेवायला आलेत ना त्यांना ते पातोड्या आणि सार खूप आवडला. तर बघा कलर किती गावाला बनवतात असं, काळी आमटी जास्तीत जास्त बनते गावी. हे बघा त्याचा कलर मस्त आलाय. आता याची पुन्हा मी एक शिट्टी करणार आहे, झाकण लावणार आणि एक शिट्टी करणार आहेत. तरी वगैरे खूप सुंदर दिसते अशी मस्त. तर याला झाकण लावून एक शिट्टी करून घेते आणि चपात्या करायला घेते येते नंतर. आता पुन्हा एकदा इकडची भाजी चेक करते. अजून बाकी आहे भाजी शिजायला, बाकी आहे अजून. पाणी एक थेंब सुद्धा पाणी नाही घातलंय, म्हणून ते वाफेवर होऊ द्यायची आणि याचं एकच शिट्टी करायची आहेत. तर चला चपात्या वगैरे करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. तर बघा आता बरोबर 12 वाजलेत. 12 वाजता भाभी आलीत. भाभीला पहिला चहा दिला तिकडे, तिने फक्त झाडू मारला, दीदी झोपली म्हणून अर्धा अर्धच काम आज होणार आहे. भाभीला चहा चपाती दिलीत आणि आता इथे मी जेवण वगैरे बनवून झालंय. तर इथे बघा मी चपात्या वगैरे करून झाल्यात माझ्या. संध्याकाळी दीदीला भाकर बनवून द्यावं लागेल जेव्हा जाते 4 वाजता तेव्हा. ही शेंगाची भाजी अशी मस्त चव लागते नुसती टमाट्यामधली. भात झालेला आहे. आणि ही बघा ही चण्याची भाजी अशी मी काळ्या मसाल्यातली भाजी बघा किती भारी कलर दिसतोय मस्त. तरी पण खूप सुंदर आली मस्त एकदम. कमी तेल पण मसाला परतवलेला होता म्हणून छान अशी तरी दिसते वरती. तर हे गावचे आपले लाल चणे, छान कलर दिसतोय भाजीचा. तर चला आता यशला जेवायला वाढते मी.